संधी या ठिकाणी आलेली आहे. तुम्हा सगळ्या मंडळींना मी विनंती करतोय, या मतदारसंघाचं जर उदाहरण तुम्ही पाहिलं तर तुम्ही मंडळींनी ज्याला आमदार केलं, मला तरी तुमचं कौतुक वाटतं. या मराठवाड्याच्या भूमीमध्ये तुम्ही बाहेरील पार्सल या ठिकाणी आमदार केलंय. तुम्ही जरा विचार केला पाहिजे होता. अरे जे बाहेरचं पार्सल ज्या माणसानं सांगितलं मला महाराष्ट्राला भिकेला लावू शकतो, शेतकऱ्याला भिकेला लावू शकतो, ही भूमिका मांडणारा माणूस आमदार आपण करायचा का? हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. अरे ज्या माणसाला हॅपकिन हा संस्था आहे का हा माणूस आहे ही माहिती नाही, अशा माणसाला आपण आमदार करायचं का? हा प्रश्न आपण स्वतःच्या मनाला विचारला पाहिजे. अरे राज्याचा आरोग्यमंत्री कोण असला पाहिजे? मला तुम्हाला सांगायचं आहे, राज्याचा आरोग्यमंत्री बोगस डॉक्टर नाही तर ओरिजिनल डॉक्टर राहुल घुले हा राज्याचा आरोग्यमंत्री झाला पाहिजे. अरे जो माणूस आज फक्त एक डॉक्टर आहे तर 500 पेक्षा अधिक लोकांचे ऑपरेशन, 2000 लोकांपेक्षा अधिक लोकांना आरोग्याची सेवा देऊ शकत असेल तर राज्याचा आरोग्यमंत्री कोण झाला पाहिजे? कोण झाला पाहिजे?
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब.
आता तुम्ही माढ्याचं पार्सल पॅक करा आणि माढ्याला पाठवा, ही भूमिका तुम्हा मंडळींना घ्यावं लागेल. तुम्ही ठरवलं पाहिजे. अरे या सत्तेची मस्ती, पैशाची गुरमी, अरे जिल्ह्याचा मालक म्हणून फिरतोय, लगा बाहेरचा माणूस जिल्ह्याचा मालक व्हायला चाललाय. आपण पण स्वाभिमानी माणसं आहे. ह्या माणसाला तुम्ही दाखवून द्या, लोकशाहीमध्ये पहिला राजा हा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, आताचा राजा मताच्या पेटीतून जन्माला येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला लोकशाही दिली आणि पहिला राजा गेला राणीच्या पोटातून येणारा. आता तुम्ही आम्ही राजा निवडायची संधी आलेली आहे, त्यामुळे तुम्ही राजा निवडताना योग्य राजा निवडा. आपला राजा हा काम करणारा माणूस असला पाहिजे. आपला राजा हा तुमची आमची सेवा करणारा माणूस पाहिजे. या जिल्ह्यामध्ये जर एकंदरीत विचार केला तर दुसरे उमेदवार ज्यांना 15 वर्ष आपण काम करण्याची संधी दिली, अतिशय तरुण वयामध्ये त्या माणसाला आमदार पद होण्याची संधी तुम्ही भूम परांडा वाशीवाल्यांनी दिली. पण आपण विचार करा, या 15 वर्षाच्या आपल्या कारकिर्दीमध्ये काय काम केलं म्हणून मतदान करायचं? अरे जिल्ह्याची जिल्हा बँक लुटून खाल्ली, बंद पाडली म्हणून मतदान करायचं का? जिल्ह्याचा दूध संघ बंद पडला म्हणून मतदान करायचं का? अरे आमच्या ऊसाला भाव दिला नाही म्हणून मतदान करायचं का? तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे. ज्या माणसाला 15 वर्ष संधी दिली त्या माणसाला सुद्धा आता तुम्हाला घरी बसवावं लागेल आणि डॉक्टर राहुल घुले यांना विधान भवनामध्ये पाठवावं लागेल. आज सरकार काय करतंय? मगाशी सांगितलं शेतकरी संघटनेच्या आमच्या नेत्यांनी, माणसं तुमच्या समोर येऊन रडतील, पण मला वाटतं 2 दिवसापूर्वीच चालू झालंय आता रडायला. जर तुम्ही खरंच मंत्रिपदाच्या कामात जर काम केलं असतं तर तुमच्यावर रडण्याची वेळ आली नसती. आता या भूमवाल्यांनी, परांडावाल्यांनी, वाशीवाल्यांनी ठरवलंय इतिहास घडणार आहे. आज महादेव जानकरांचं हेलिकॉप्टर लँड होणार आणि महाराष्ट्रात इतिहास घडणार, एका मंत्र्याचं डिपॉझिट जप्त होणार. हा इतिहास या मतदारसंघामध्ये घडणार आहे. निश्चित डिपॉझिट जप्त होणार. आमची लढाई ही विद्यमान आमदाराशी नाही, आमची लढाई या 15 वर्ष जो आमदार होता त्याच्याशी लढाई आहे. हे विद्यमान मंत्री तर डिपॉझिट जप्तच होणार.
या ठिकाणी साहेबाचं आगमन झालेलं आहे.
पण तुम्हाला सांगतो,
सर्वांना विनंती करण्यात येत आहे की बसून घ्या. साहेबाचं आगमन झालेलं आहे. सर्व उभं राहिलेल्या आपण या ठिकाणी जानकर साहेबावर प्रेम करणाऱ्या सर्व बहादर मतदार बंधू भगिनींना अशी विनंती करतो की तुम्ही बसून घ्या.
तुम्हा सर्व मंडळींना विनंती करतोय, सर्वांनी बसून घ्या. ही एक ऐतिहासिक सभा पार पडते. आज काही लोक घरामध्ये बसले असतील, काही लोक आज या सभेला उपस्थित नसतील, पण सगळेजण दादागिरीला यांच्या दहशतीच्या घाबरू नये. परिवर्तन होणार आहे. जो माणूस या ठिकाणी उपस्थित नाही तो माणूस सुद्धा मतदान करणार आहे. या दोन्ही मस्तवाल माणसांना घरी बसवायचं आहे. आज महायुतीचं सरकार माझ्या भगिनींना, मला माझ्या आई भगिनी माता या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, सरकार आता लाडली बहीण 1500 रुपये देते, देतात ना प्रत्येकाला 1500 रुपये. हे 1500 रुपये आता 5 महिन्यापूर्वी चालू झाले. याच्या अगोदर आमची लाडली बहिणा दिसली नव्हती. आता या 5 महिन्यापासून लाडली बहिणा दिसते. 1500 रुपये कुठले येतात? आज तुमच्या आमचे पैसे कर रूपातून, टॅक्स रूपातून, जीएसटीच्या माध्यमातून सरकारकडे जातात आणि तेच पैसे एका हाताने आम्हाला द्यायचे आणि दुसऱ्या हाताने आमच्याकडून घ्यायचे. हा लिगली निवडणुकीच्या काळामध्ये पैसे देण्याचा धंदा ह्या महायुतीच्या सरकारने केलेला आहे. पण त्यांना तुम्ही तुमचा हिसका दाखवा, तुम्ही दाखवून दिलं पाहिजे. अरे आमचा नवरा, आमचा भाऊ आता पगार आम्हाला देतो, त्याचं आम्ही ऐकत नाही. हे 1500 वाल्याचं कोण ऐकणार आहे? खरंय ना? त्यामुळे ह्यांना तुम्हाला हिसका दाखवण्याची वेळ आलेली आहे. पैसे ते पण घ्या, मताला आलेले पण पैसे घ्या, कारण चोऱ्या करून दरोडे टाकून तुमचे आमचे पैसे यांनी लुबाडलेले आहेत आणि हेच लुबाडलेले पैसे तुम्हा आम्हाला देऊन आमचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करतायत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मताचा अधिकार देत असताना हा अधिकार इतका आम्हाला ताकदीचा अधिकार दिला. अरे आज जर विचार केला तर एखाद्या जनावराच्या बाजारात गेला तर एखादं शेरडू मेंढरू घ्यायला गेलं तर 10,000च्या आत मिळत नाही. आणि आमचं मत 500, 1000, 2000. अरे शेरडा मेंढरापेक्षा स्वस्त आम्ही आहे का?
शेरडा मेंढरापेक्षा स्वस्त, जनावरापेक्षा स्वस्त आपण आहे का? अजिबात नाही. तर तुम्ही आम्ही मंडळी जागृत झालं पाहिजे आणि परिवर्तन होणार आहे. निश्चित डॉक्टर घुले साहेब आमदार होणार आहेत. जे 2004ला थोडक्यामध्ये संधी राष्ट्रीय समाज पक्षाची हुकली होती, ती 20 वर्षानंतर दोन तपानंतर डॉक्टर घुले साहेबांच्या माध्यमातून ह्या विधानसभा मतदारसंघावरती राष्ट्रीय समाज पक्षाचा झेंडा लागणार आहे. मला धनगर समाजाच्या लोकांना विनंती करायची आहे, धनगर समाजाला मला आव्हान करायचं आहे. अरे आजपर्यंत म्हणायची आमचा धनगर समाज हा भोळा बाबडा समाज आहे. लोकांना सांगितलं जायचं धनगर समाज भोळा बाबडा आहे, त्यांना कसं पण वेड्यात काढलं तर चालेल. पण त्यांना मी सांगू इच्छितो, महादेव जानकर नावाचा वाघ आमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये आला, त्यांना मला दिल्लीला गवतनी घालायचा अधिकार आणि हिंमत आमच्यामध्ये दाखवली. त्यामुळे तुम्ही आम्हाला येडं समजू नका. जर कोण समजत असेल, धनगर समाजाला मला विनंती करायची आहे. आणि हा पक्ष कोणाचा आहे, यावर फोटो कोणाचा आहे? हा महादेव जानकरांचा आहे. हा हिरवा पिवळा ज्या माणसानं या देशामध्ये एकमेव धनगर पुत्र आहे, त्या माणसानं स्वतःचा पक्ष काढलाय, त्याचं नाव महादेव जानकर आहे. आणि या माणसाचा पक्षाचा उमेदवार आदरणीय डॉक्टर घुले साहेब या ठिकाणी उभारले. ह्या माणसाला आपल्याला आमदार करावं लागेल. आज ओबीसीसारखं नेतृत्व डॉक्टर घुले साहेबांच्या माध्यमातून तुमच्या समोर आहे. आणि जे 15 वर्ष आमदार होते त्या महाशयांनी तर सांगितलंय, मी आमदार झाल्यावर मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण देऊन टाकू सांगितलंय ना. मग तुम्ही विचार करा, डॉक्टर घुले साहेबांच्या पाठीमागे का उभं राहायचं, यासाठी अनेक कारण आहेत मंडळीनो. तुमच्या आमच्यातला आत्मविश्वास तुम्ही वाढवला पाहिजे. आणि या भूम परांडा वाशीकरांना मला कळकळीची विनंती करायची आहे. अरे पहिला आम्हाला शाळेत असताना लोकशाहीची व्याख्या शिकवली जायची. आम्हाला माझ्या गुरुजींनी मला शाळेत असताना व्याख्या शिकवली होती. ती लोकशाहीची व्याख्या काय होती? लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही, ही लोकशाहीची व्याख्या होती ना. पण ज्या वेळेला ह्या महायुतीचं सरकार आलं, त्यांनी ही व्याख्या बदलली. ईडीच्या माध्यमातून चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही, ही भारतीय जनता पार्टीची लोकशाही आहे. ती लोकशाही मोडून काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी लागू करावी लागेल. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करत असताना परिवर्तन होणार आहे, परिवर्तनाचे साक्षीदार बना. तुम्हाला आत्मविश्वासानं सांगतो, महादेव जानकर साहेबांच्या आशीर्वादानं खास आमचा महादेव हा भोळा महादेव आहे, त्याचा आता तिसरा डोळा उघडलेला आहे. ज्या ज्या भारतीय जनता पार्टीने आमच्याशी गद्दारी केली, ज्या ज्या माणसाने आमच्याशी गद्दारी केली, आज महायुतीने आमच्याशी गद्दारी केली, या ठिकाणी महायुतीचं डिपॉझिट जप्त होऊन 23 तारखेला तुमच्या आमच्या अंगावरती गुलाल राहुल घुले यांच्या विजयाचा पडणार आहे. आणि हा विजयाचा गुलाल निश्चित महाराष्ट्रामध्ये 23 तारखेला जे सरकार बनणार आहे त्या सरकारमध्ये मुख्यमंत्री राष्ट्रीय समाज पक्षाचेच आमदार ठरवतील नाही, वेळ पडल्यास राष्ट्रीय समाज पक्षाचाच माणूस राज्याचा मुख्यमंत्री बनू शकतो. वेळ पडल्यास घुले साहेबांना जर आमदार केलं तर मंत्रिमंडळ आपलं बनलं तर काही घडू शकतं. त्यामुळे तुम्हाला विनंती करतो, मी मगाशी सांगितलं राज्याचा आरोग्यमंत्री कसा असला पाहिजे, घुले साहेबांसारखा असला पाहिजे. हे जर पूर्ण करायचं असेल, अरे छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे आम्ही अनुयायी आहोत. महाराष्ट्रामध्ये अरे छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य कसं होतं, त्या राज्यामध्ये भाजीच्या देठाला हात लावला तर हात कलम केले जायची ही ताकद छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये होती. पण आताचं सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतं, महाराजांचं नाव घ्यायची पात्रता नसणारी माणसं सत्तेवरती बसलेले आहेत, त्यांना सत्तेतून हद्दपार करा. अरे दिवसा चोऱ्या दरोडे आमच्या महिलांवर अत्याचार होत आहेत, त्या महिलांना संरक्षण नाही आणि लाडली बहिणा काढते, वयोश्री योजना काढते. अरे GSTच्या माध्यमातून आम्हाला मोदी 2000 देतोय, शिंदे 2000 देतोय, 12,000 देतोय, बरोबर आहे. अरे पण आमचा कृषी दुकानात गेला, शेतकरी कृषी दुकानात गेला, औषधे लाख रुपयाची घेतली तर त्याला GST किती लागू करते बघा ना जरा तुम्ही, किती पैसे जातात विचार करा. हॉटेलात जेवायला गेलं तर GST लागू होते. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा विचार करा. खरंच आमचा बाप हुशार होता, आपला बाप खरंच हुशार होता, त्याला माहीत होतं ही भाजपची अवलाद कशी आहे, त्याला म्हणून कधी त्याला सत्तेवर बसवलं नव्हतं. पण आता आपल्याला या महायुतीला सत्तेतून हद्दपार करावं लागेल, ही विनंती करण्यासाठी आम्ही मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. त्यामुळं ही परिवर्तनाची नांदी, परिवर्तनाचा हा मेळावा होतोय. प्रत्येक माणसानं या ठिकाणी क्रांती घडवावी आणि क्रांती घडवत असताना तुम्हाला प्रत्येकाला विनंती करतो, आपलं एक एक मत महत्वाचं आहे आणि आपलं एक मत निश्चित परिवर्तन घडवू शकतं, आपलं एक मत क्रांती घडवू शकतं. आणि आपल्या एक मताच्या जीवावरती मस्त वाल झालेली माणसं, ज्याला सत्तेची मस्ती चढलेली आहे, ह्याची मस्ती उतरवू शकतं. हा निर्धार तुम्ही आम्ही मंडळी करावा आणि भविष्याच्या काळात या मतदारसंघाचा विकास आणि विकासासाठी कटिबद्ध निश्चित डॉक्टर राहुलजी घुले साहेब राहतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भारत, जय आणि येणाऱ्या 20 तारखेला डॉक्टर साहेबांचं चिन्ह शिटी आहे. शिटी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा आणि माढ्याचं पार्सल माढ्याला पाठवा, एवढी विनंती करून या ठिकाणी थांबतो.
साहेबाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
धन्यवाद.
समोर उभा असणारे पाठीमागे.